जाजली मुनींनी सिद्धी प्राप्त करून घेतली होती. त्या पश्चिम दिशेच्या समुद्राच्या तटावरती जाऊन पोचले. सगळ्या भूतामध्ये एकच आत्मातत्व आहे हे त्यांना ज्ञान झालं आणि त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. प्राण, मन, वाणी आणि दृष्टी निश्चल आणि ताट स्थिती केली शरीराची. आसन साधला, यम साधला, आसन साधला आणि मग चित्त शुद्ध केलं आणि परब्रह्मामध्ये लीन झाले. नारदांनी बघितलं प्रचेत आलेत. प्रचेता उठून उभा राहिले नारदाला बघितल्यावर नमस्कार केला. नारदांची पूजा झाली. प्रचेत म्हणाले, हे देवर्षी, आपलं स्वागत असो. मोठ्या भाग्यानं आपलं आज दर्शन झालं. प्रभो, गृहस्थाश्रमात आसक्त राहिल्यामुळं भगवान शंकर आणि भगवान विष्णूंनी आम्हाला जो उपदेश केला तो खरोखर आम्ही विसरलो होतो. परब्रह्म तत्वाचा साक्षात्कार करणारा अध्यात्म ज्ञान आमच्या हृदयामध्ये पुन्हा प्रकाशित करा. त्यामुळे काय होईल? संसार सागरातनं आम्ही पार होऊ. मैत्रेयाने सांगितलं, नारदाचं चित्त कसं होतं? नेहमी कृष्णामध्येच होतं. नारद म्हणतायत, ज्यांच्याद्वारा सर्वात्मा सर्वेश्वर श्रीहरीचं सेवन केलं जातं त्यांचं जन्म कर्म सगळं सफल होत असतं. स्वरूपाचा साक्षात्कार झाल्यावर त्यांना भगवंताची प्राप्ती होते. माता पित्यांची पवित्रता, मौजीबंधन, यज्ञदीक्षा यांनी प्राप्त होणाऱ्या तीन प्रकारच्या श्रेष्ठ जन्माचा, वेदोक्त कर्माचा, देवताप्रमाणे दीर्घ आयुष्याचा, तपाचा, वाणीने चतुराईचा, अनेक प्रकारच्या गोष्टीत रममाण ठेवण्याच्या शक्तीचा, तीव्र बुद्धीचा, बलाचा, योगाचा, सांख्य ज्ञानाचा आणि व्रतवैराग्याचा, याचा मनुष्याला काय उपयोग होतो या सगळ्या गोष्टीचा प्रश्न विचारलाय. अंतिम ध्येय काय? आत्मप्राप्ती आहे. आणि सगळ्यामध्ये तर हरीच आहे, मग ह्या बाकीच्या गोष्टीचा काय उपयोग आहे? वृक्षाच्या मुळाला पाणी घातल्यानंतर फांद्याला वेगळी घालायची गरज राहत नाही ना, सगळीकडे जातं ते, उपशाखाला फांद्याला सगळीकडे जातं, त्याचं पोषण होतं. मग भगवंताची पूजा झाल्यावर सगळी पूजा झालीच की म्हणली. शेवटी सगळ्या नद्या जशा समुद्राला मिळतात, सगळे नमस्कार शेवटी विष्णूलाच मिळतात. पाणी काय होतं? सूर्याच्या उष्णतेनं त्याची वाफ निर्माण होते आणि पुन्हा उन्हाळ्यात तेच पाणी पुन्हा खाली येतं. तसा प्रभू चेतन आणि अचेतन सगळे जे आहे ते भगवंतापासून उत्पन्न झालंय.
विश्व हे भगवंताचंच रूप आहे. सूर्याची प्रभा सूर्यापासून वेगळी असते का? समुद्राच्या लाटा, आपण म्हणतो समुद्राची लाट आहे, दिसते लाट, पण समुद्राचं ते अंगच आहे ना, ते वेगळं काय? तसं सोन्यापासून अनेक दागिने बनतात. कानातलं बनतं, नेकलेस बनतं, अंगठी बनते, वेगवेगळे अलंकार बनले, पण आहे काय? अलंकार बनल्यानंतर त्यातलं सोनेपणा कुठे गेलाय का? सोनं सोनं रूपानं आहेच की. दृष्टीला वेगळे वेगळे अलंकार दिसले, आम्ही अडकलो फक्त त्याच्या रूपात, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आम्ही अडकलो, पण दृष्टी कुठं आहे? आपली दृष्टी सोन्यात नसते, आपल्या अलंकारात असते. आपण काय म्हणतो, हा किती कॅरेट आहे, हा दागिना कसा दिसतो, तो दागिना कसा दिसतो, पण दुकानदाराची दृष्टी सोन्यात असते. ज्यावेळा आपण मोडायला जातो तो म्हणत नाही दागिना किती छान आहे, ह्यातलं सोनं किती कॅरेट आहे, दृष्टी तिची सोन्यात असते. मूळ तत्व काय आहे? सोनं. एकदा प्रसंग असा घडला, एक महात्मा रोज भक्त होता, घरात सगळं व्यवस्थित चाललं होतं, आणि प्रारब्ध काही काळाने बदललं, त्याचं प्रारब्ध बदललं, हळूहळू हळू घरातलं ऐश्वर निघून गेलं, पण त्याची भक्ती स्थित होती, नित्य उपासना चालू होती. प्रारब्धाना अशी वेळ आली की घरात खायला प्यायला काही मिळेना, प्रारब्ध चढ होता, ज्याचं त्याचं प्रारब्ध ठरलेलं आहे. विचार करू लागला आता काय करावं काय करावं, आणि पूजा करताना त्याच्या डोक्यात आलं, म्हणला घरातले देव सोन्याचे आहेत की, म्हणला देव सोन्याचे तर असावे असं काही कुठं बंधन आहे, म्हणला पितळेचे देव असू शकतात, दुसरे मूर्ती असू शकतात, म्हणला सोन्याचीच असली पाहिजे असं काही ठरलेलं नाही, आपण हे देव ही करूया आणि दुसरे देव टाकूया, म्हणलं आपला तेवढाच प्रपंच चालेल. त्याने मूर्त्या देवाच्या उचलल्या, सोनाराकडे गेला, देव सोन्याचे होते. आणि मग सोनाराला सांगितलं, बाबा हे खंडोबा आहे, किती पैसे देणार? सोनारला काय खंडोबा काय काय सोनं किती आहे? ते म्हटलं ह्याचे दहा हजार पर्यंत होते म्हणलं, खंडोबाचे दहा हजार. त्यानं खिशातनं मग ते खंडोबाचं कुत्रं काढलं, ह्याचं किती होते बघा म्हणलं. सोनार म्हणलं कुत्र्याचे वीस हजार होते बघा म्हणला. तो म्हणला देव दहा हजार कुत्रा वीस हजाराचा कसा? ते म्हणलं हे बघा देव कुत्रा ते तुमच्यासाठी, तुझ्या पूर्वजांनी सोनं जास्त कशात घातले, कुत्र्यात घातले, मी काय करणार? सोनं कशात आहे? आपण मूर्ती बघतो, अलंकार बघतो, पण सगळ्यामध्ये सोनं सोनेपणा शिल्लक आहे ना, नाही का?
सुवर्णाचे मणी केले ते सोन्याचे सुती ओविले, तैसे जगम्या धरले समाय अभ्यंतर. सोन्याचे मणी आहेत आणि ओले कशानं? सोन्याच्या दोरीनं. तसं आत बाहेर जसं सोनच आहे तसं आत सगळीकडे व्यापून एकच तत्व आहे. तत्व या शब्दाचा कारण, उपादान कारण भगवंत आहे. सगळीकडे जर तो आहे आणि तद्भिन्न वस्तू जर काही नाहीच आहे, तो जर भास आहे, तर त्या प्रभूला त्याचं दर्शन झालं सगुण साकारामध्ये, त्यात कधीही तृप्ती होत नाही. जागृत अवस्थेमध्ये इंद्रिय कशी असतात? क्रियाशील असतात. आणि झोपेत काय होतं? इंद्रिय क्रियाशील राहत नाहीत. तसं जग उत्पन्न झालं भगवंतापासून आणि पुन्हा विलीन त्याच्यातच होतं. आणि भेद आणि भ्रम ही सत्ता तिथे राहत नाही. आपल्याला भ्रम होतो. स्वप्न म्हणजे काय? भ्रमच असतो, भ्रम असतो. पण भ्रम काळामध्ये भ्रम आहे असं वाटत नाही. स्वप्न काळामध्ये स्वप्न चालू आहे असं म्हणतो का? हे स्वप्न चालू आहे. स्वप्न ज्यावेळा चालू असतं आपण त्यावेळा ते सत्य धरतो. स्वप्न संपल्यानंतर उठल्यानंतर म्हणतो आपण हे स्वप्न आहे. तशी जागृती अवस्था सुद्धा एक स्वप्नच आहे. हे कधी कळतं? ज्यावेळेला परब्रह्म स्वरूपाची आपल्याला, आता आपली दशा साधकाची दशा आहे, सिद्धाची दशा जेव्हा आपल्याला प्राप्त होते त्यावेळेला आहे हे सुद्धा मिथ्या वाटू लागतं ना. म्हणून तिथं कुठलाही भेद राहत नाही, भ्रम राहत नाही. ढग, अंधार आणि प्रकाश हे आकाशातून निर्माण होतात आणि विलीन कुठं होतात? आकाशातच विलीन होतात. पण आकाश लिप्त झालंय का त्याच्यामुळं? लिप्त होत नाही. तसं बाकीचं जे सत्व, रज आणि तम हे भगवंतापासूनच निर्माण होतं आणि भगवंतातच विलीन होतं. म्हणून ब्रह्मदेव सगळे लोक सुद्धा भगवंतापासून भिन्न कुणी नाही. एकमात्र आत्मा तो आहे. तो निमित्त कारण आहे, उपादान कारण आहे, नाही का? उपादान कारण, कारणापासून कार्य घडतं, कारणापासून कार्य घडतं. माती माती आहे आणि आपण त्यापासून एक घट बनवलाय, तर जो घट बनला, जे गाडगं बनलं, ती बोळकी बनली, अनेक वस्तू बनल्या, डेरा बनला, हे काय आहे? त्या मातीपासून झालेल्या त्याचं ते कार्य आहे. डेरा हे कार्य आहे आणि त्या कार्याचं उपादान कारण काय आहे? ती माती आहे. कार्य आहे, डेरा आहे म्हणजे माती आहेच, माती आहेच, ते उपादान कारण आहे. पण माती असली म्हणजे डेरा बनवायलाच पाहिजे असं काय आहे का?
कार्य घडलंच पाहिजे असं काही नाही, ते उपादान कारण आहे. आणि हे जगाचं जगाचं सगळ्याचं उपादान कारण ब्रह्म आहे. तो एक आत्मा तत्व तो आहे. सर्व इंद्रियांना विषयापासून निवृत्त करून शांत केल्याने भक्तवत्सल परमात्मा त्यांना प्राप्त होतो. परमात्म्याची प्राप्ती कधी होते? इंद्रियांना विषयापासून बाजूला ज्यावेळेला ज्या क्षणी होतो त्या क्षणी आपल्याला परमेश्वर प्राप्त होतो. आम्ही विषयात गुंतलोय म्हणून नाही का, विषय बाजूला, चित्ताचा निरोध होणं म्हणजेच मोक्ष. चित्त स्थिर होणं, विषयाबद्दल अनासक्ती निर्माण होतं, हाच मोक्ष आहे. मोक्ष म्हणजे मोक्ष मोक्ष म्हणजे दुसरं काही नाही. मोक्ष ही प्राप्त करण्याची गोष्टच नाही, तो नित्यच प्राप्त आहे. सगळ्या प्रकारच्या वासना नष्ट झाल्या की अंतःकरण शुद्ध होतं. संतांच्या हृदयात ते विशेषत्वानं वृद्धिंगत होतं. सगळीकडेच आहे, पण संतांच्या ठिक हृदयामध्ये तो विशेषत्वानं आहे. आणि म्हणून त्या हृदयाकाशातून तो कुठेही जात नाहीत. तो अनासक्त पुरुषावरच भगवंत प्रेम करतात. जो अनासक्त आहे, असंग शस्त्रेण दृढेन चित्वा, अनासक्तीचं शस्त्र घ्यावं आणि या मोह मोह संसाराला, मोहमय जो संसार आहे, मायामय संसार आहे, हे जगत आहे, त्याच्यावर शस्त्र कुठलं चालवावं? अनासक्तीचं, नाही का? प्रत्येक जण आसक्त आहे ना, कशात ना कशात आसक्तच आहे. कुटुंबावर आसक्त आहे, लोकांवर आसक्त आहे, आपल्या आपल्या आसक्ती आहे, देहावर आपल्या आपण आसक्ती आहेच की, आपल्या देहाची आसक्ती आहे. काही झालं तरी देह टाकावा असं कुणालाच वाटत नाही, आसक्ती आहे ना. मी आणि माझी ऐसे विसरले जायचे अंतःकरण, विसरूनच जायचं, नुसतं सोडायचं नाही. की मी मी होतो ही आठवण सुद्धा राहिली नाही पाहिजे. इतके वैराग्य निर्माण झालं पाहिजे, इतकी अनासक्ती निर्माण झाली पाहिजे, तर त्या क्षणी मोक्ष आहे. आत्मानंदानं भगवंत परिपूर्ण आहे. तिन्ही काळामध्ये सतरूपानी, चित्रूपानी, आनंदरूपानी तो सगळीकडेच परिपूर्ण आहे. आपल्याही सेवेत लक्ष्मी तिची इच्छा करणारे नरपती देव, त्यांना तिची इच्छा नाही.
मैत्रेय म्हणतात, प्रचेतांना असा उपदेश केला आणि बऱ्याच गोष्टी त्यांना सांगितल्या नारदाने, आणि ते निघून गेले ब्रह्मलोकाला. जगाला पापीरूपी मल दूर करणारं भगवंताचं चरित्र ऐकलं आणि प्रचेत सुद्धा भगवंताचं चिंतन करत करत परमधामाला निघून गेले. शुकाचार्य म्हणतात, स्वयंभू मनुचा पुत्र उत्तानपाद, याचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे उत्तानपादाचं ध्रुवाची कथा आपण ऐकली. आता प्रियव्रत, प्रियव्रत हा थोरला भाऊ आहे उत्तानपादाचा, पण ध्रुवाचा अधिकार एवढा मोठा होता की पहिल्यांदा उत्तानपादाची कथा सांगावी लागली. मैत्रेच्या मुखातून भगवंताचं गुण गुणगान ऐकलं आणि भक्तिभावाचा उद्रेक झाला, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आणि विदुर सांगतात, आपण दयाळू आहात आणि अज्ञान अंधकार तुमच्यामुळे आमचा निघून गेलाय आणि त्यामुळेच आम्ही भगवंताच्या पदापर्यंत आम्ही पोहोचू शकलो. शुकाचार्यांनी सांगितलं की मैत्र मैत्रेयाला प्रणाम केला, विदुराची आज्ञा घेतली आणि बंधुजनांना भेटण्यासाठी ते सगळे हस्तिनापूरला गेले. राजन, भगवंतांना शरण आलेल्या परमभागवत राजाचे हे चरित्र जो कोणी, आता फलश्रुती काय आहे, ही ही कथा जो ऐकतो त्याला दीर्घ आयुष्य प्राप्त होतं, धन प्राप्त होतं, सद्गती प्राप्त होते आणि भगवंताच्या ऐश्वर्याची प्राप्ती होते. चौथा स्कंद इथं संपलेला आहे.
हम्म.
पाचवा स्कंदाचं थोडे लिहायचं का, ते करायचे, काय करायचंय
तेवढा आहे, मोठा आहे.
बघा. हा लिहू दे, हा लिहूया थोडं.
सुरुवात करा. हम्म.
हा, चार स्कंद संपल्या. राजोवाच प्रियवतो भागवतात्मा राम कथम मुने गृहे रमत यन्मुला कर्मबंध पराभव न नून मुक्त संगाना तादृशाना द्विजर्षभ ग्रहेष्वभिनिवेशोभ्य पुसां भवेत्तु महर्षी. परीक्षितानं सांगितलं, मुनिवर महाराज प्रियव्रत भगवत भक्त होते आणि आत्मा राम आहे, नाही का? जो आत्मा आहे तोच राम आहे आणि जो राम आहे तोच आत्मा आहे, नाही का? दशरथाचा सुल आठवा अवतार रामाचा, मग त्याच्या अगोदर राम नव्हता का? तुकाराम महाराजांनी सांगितलं दशरथाचा सुत कालचा अनादिकालचा आत्मा राम. हा म्हणले दशरथाच्या पोटी राम होता, मग अगोदर रामाचं नाव कोण घेत नव्हता का? राम होताच की.
हम्म.
हा आत्मा राम आहे आणि आत्मा आहे तोच राम आहे.
आणि पण मनुष्यात मनुष्याला विस्मृती झाली आहे, आपल्यामध्ये आत्मतत्व आहे तो विसरलाय आणि कर्मबंधनामध्ये गुंतलेला आहे. आणि मग असं असताना सगळीकडे आत्माराम असताना तो ह्या कर्मबंधनात कस काय रमला, गृहस्थाश्रमात कस काय रमला? परीक्षिताने परीक्षिताने विचारलेला आहे. अरे जो निसंग पुरुष आहे मग त्यांनी संसारामध्ये गुंतणं हे योग्य वाटत नाही ना. हे विप्रश्रेष्ठ, ज्यांचं चित्त पुण्यकीर्ती हरींच्या चरणांचं शीतल छायेच्या आश्रयामुळे शांत झालंय, आणि मग अशा महापुरुषाच्या ठिकाणी आसक्ती कशी काय? महाराज प्रियव्रताने स्त्री, घर, पुत्र ह्याच्यामध्ये आसक्ती होती, मग त्यांना कोणत्या कोणत्या आसक्त असताना सुद्धा सिद्धी कस काय प्राप्त झाल्या, कोणत्या कोणत्या सिद्धी प्राप्त झाल्या आणि भगवंताच्या ठिकाणी त्यांची बुद्धी स्थिर कशी झाली, हे सगळंच मला सांगा. मला संशय वाटतोय. म्हणजे संसारात तुम्ही आसक्त आहे म्हणताय, त्यांना देव प्राप्त झालाय म्हणताय,
हं.
ते सगळंच मला सांगा. शुक्राचार्य शुकाचार्य सांगतात तुझं म्हणणं बरोबर आहे. म्हणजे ज्याचं चित्त भगवंताच्या कमलाशी स्थिर आहे त्याला कोणतंही विघ्न येऊ दे, भगवंताच्या कथाश्रवणानं त्याचा मार्ग कधी अडत नसतो. प्रियव्रत हा मोठा भगवत भक्त आहे आणि नारदांची सेवा केल्यामुळं परमतत्वाचा त्याला बोध झालेला आहे. प्रियव्रतानं अखंड समाधी योगानं सर्व इंद्रिय आणि क्रिया भगवान वासुदेवाच्या चरणी समर्पण केलेले आहे. जे करेल ती प्रत्येक गोष्ट भगवंताला अर्पण करावी. कर्मबंधनात अडकतोच कशाला? दिवसभरात जे केलं ते सगळं भगवंताला अर्पण करून टाकावं. त्यामुळं कर्मबंध कर्माचा फळ आपल्याला भोगावं लागत नाही. आपल्या हातून ब्रह्मज्ञानी माणसांनी जगाला जरी काडी लावली, पेटवून जरी जग दिलं तरी ब्रह्मज्ञानी माणसाला त्याचं काहीच पाप लागत नाही. कारण करे ते कर्म त्याला अर्पण, माझे काही नाही. भगवंताला चरणी सगळं अर्पण करून टाकावं. मी केलं हा भाव त्या ठिकाणी असू दे.
तेव्हा मनामध्ये नेहमी प्रपंचाच्या वाढीचाच विचार आणि सर्व जगताचं मनोगत जाणारे आदिदेव स्वयंभू भगवान ब्रह्मवेद, चारी वेद, मरीची आणि आपले पार्षद यांना बरोबर घेऊन सत्यलोकातून खाली आले. आकाशात ठिकठिकाणी विमानं होती, इंद्र होते, सगळे देव होते आणि त्यांची पूजा चालू होती. सिद्ध, गंधर्व, चारण, मुनिजन सगळे समूहानं स्तुती करू लागले आणि सगळेजण त्या प्रियव्रताजवळ आलेले. हंस हे वाहन पाहून देवर्षी नारद, आपले पिता भगवान ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचा मानसपुत्र आहे नारद, बघितलं आलेले आणि उठून उभं राहिले आणि सर्वांनी हात जोडून नमस्कार केला. हे परीक्षिता, नारदाची त्यांनी पूजा केलेली आहे. नारद सन्माननीय आहे, देवाकडे त्यांना पूजा आहे, राक्षसाकडे गेली तरी पूजा आहे त्यांची. तो सगळ्या ठिकाणी त्यांना आदर आहे प्रत्येका ठिकाणी. आणि त्यांची स्तुती केली. ब्रह्मदेव म्हणाले, पुत्रा, मी तुला सिद्धांत सांगतो. अनाकलनीय लीला करणाऱ्या भगवंताच्या बाबतीत तू कोणत्याही प्रकारे दोषदृष्टीने बघू नकोस. मी महादेव, तुझा पिता स्वयंभू मनु आणि हे तुझे गुरु, हे सगळे त्याच्या अधीन आहेत. कोणीही देहधारी तप, विद्या, योगबल, बुद्धिबल, अर्थशक्ती, धर्मशक्ती यांच्या जोरावर दुसऱ्याच्या साह्याने ते टाळू शकत नाही. सर्व जीवांना अव्यक्त ईश्वराने दिलेले शरीर जन्म, मरण, शोक, मोह, भय, सुख, दुःख हे भोगण्यासाठी दिलेले आहे. आणि त्याला ते कर्म, त्याला ध्येय आहे म्हणजे कर्म आलंच. ज्याप्रमाणे नाकात व्यसन घातलेला पशु मनुष्याने दिलेलं ओझं ओढतो, त्यामुळं तसं वेदवाणी रूप दोरीनं आपल्याला बांधलेलं आहे आणि गुण गुणामध्ये आणि कर्मामध्ये जीव बद्ध आहे आणि त्याचं ते त्याला तो चक्र ते ते चालू आहे प्रत्येकाचं ओझे ओढण्याचं. आणि कर्मानुसार माणसाला सुख आणि दुःख हे भोगावं लागतं. जसं आंधळ्याला डोळसाचं अनुकरण करावं लागतं, तसं त्याच्या इच्छेप्रमाणे चाललंय म्हणतायत. जाग आल्यावरही स्वप्नात अनुभवलेले पदार्थ स्मरण होतच की आपल्याला. स्वप्न काय काय पडलं आपण सांगतो. तसं मुक्त पुरुष सुद्धा प्रारब्धाचा भोग भोगतोच. भगवंताच्या इच्छेनुसार आपलं शरीर धारण करतो. कारण शरीराचा संबंध कशाशी आहे? प्रारब्धाशी आहे. प्रारब्ध आहे म्हणजे शरीर आलंच, प्रारब्ध आहे म्हणजे सुखदुःखाचे भोग आले. तुम्हाला ज्ञान प्राप्त हो नाहीतर अज्ञान असो, तुमचा तुमचा भोग हा भोगावाच लागणार. ज्ञानाचा आणि देहाचा काही संबंध नाही.
आणि मग काय होतं, ज्ञान एकदा प्राप्त झाल्यानंतर आत्मस्वरूपाची प्रचित आल्यानंतर मी पण तिथं संपतं आणि विषय वासनाचा त्याग होतो आणि पुन्हा पुन्हा तसा त्याला जन्म मृत्यू पुन्हा येत नाही. पहिला आहे ही भोगलं, विषय संपला. आता नवीन तुम्हाला एकदा त्याची प्रचिती आली, पुन्हा तुम्ही या फेऱ्यातून मुक्त झाला. आता तुम्हाला जन्म मृत्यू आहे का? आता नाही.